बॉलिवूडचा बादशाह किंग खान अर्थात शाहरुख खान याने आज आपली कन्या सुहाना व पूजा ददलानी यांच्यासोबत शिर्डीला साई समाधीचे दर्शन घेतले. किंग खानने सर्वप्रथम साईंनी वास्तव्य केलेल्या द्वारकामाईत जाऊन धुनीचे आणि साईबाबा बसत असलेल्या शिळेचे दर्शन घेतले. त्यानंतर साई समाधीसमोर शाहरुख नतमस्तक झाला. यावेळी त्याच्या हस्ते साईंच्या पादुकांची पाद्यपूजा आणि शिर्डी माझे पंढरपूर ही छोटी आरतीही घेण्यात आली. दर्शनानंतर शाहरुख खान याने आगामी चित्रपट डंकीच्या यशाचे साकडे घातले. शाहरुख खान आल्याचे समजताच साई मंदिर परिसरातील भक्तांसह चाहत्यांनी त्याला पाहण्यासाठी एकच गर्दी केली होती.
चलिए आगे चलिए. अम्मा चले आगे.